सो ही क्युटी बघू शकता. हाय. इकडे बघताय वाघ, वाघ बघण्यासाठी धक्काबुक्की चालू आहे. वाघ काय दिसत नाही, झोपला वाघ. ए आला, उठला उठला उठला. ये आला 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 आला. ये उचल उचल, ये उचल उचल. पब्लिक रिएक्शन बघताय तुम्ही. उचल उचल. ए नाही पकड, थांबव थांबव थांबव. अरे गेला पुढे. ते पब्लिक रिएक्शन बघता इकडे सगळे खुश आहेत वाघाला बघून. ए आला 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 आला. फुल मजा करतो वाघ. स्विमिंग बघू शकता वाघाची, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोग्ये SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. तर आज मी जाणार आहे राणीच्या बागेत, म्हणजेच वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान, mumbaizoo Byculla येथे. सो आजचा हा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी बघायला मिळणार आहेत. सो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनलवर कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येणार आहेत. सो चला तर जास्त वेळ आता घेत नाही मी आणि व्हिडिओला सुरुवात करतो आहे. सो भेटूया व्हिडिओमध्ये, धन्यवाद. सो इकडे ब्लॅकबेरी आपली रेडी होते. आज ब्लूबेरीला आराम दिला जरा, आज ब्लॅकबेरी घेतली आहे. सो इकडे सायनला आलो आणि इकडे दयू भेटला आता मला. आता दयू आणि मी निघू आता इथून भायखळ्याला जायला. सो चला तर भेटूया मग व्हिडिओमध्ये. सो फायनली राणीच्या बागेमध्ये पोहोचलो आहे. सो बघू शकता दयू आहे माझ्यासोबत आणि आज खूपच गर्दी आहे, शनिवार असल्यामुळे इकडे गर्दी बघता तुम्ही. सो गाड्या पण खूप आहेत, खूपच गर्दी आहे. आज शनिवार आहे आज.
तर इकडून आपल्याला एंट्री आतमध्ये जायला, तिकीट काढून आपण आतमध्ये जाऊ. खूपच गर्दी आहे आज. माझ्या मागे बघताय तुम्ही, ही जी लाईन आहे ही सर्व आतमध्ये जाण्यासाठी आहे.
सर्वांना विनंती, कृपया रांगेत उभे कृपया सुटे पैसे सोबत ठेवा.
दोन दे ना, दोन फुल.
सर, ऑनलाईन नाही होणार?
अन्नपदार्थ.
स्वतः इकडे तिकीट घेतोय मी आता.
कहाँ पे?
मी आणि दयू आहे, तर दोन जणांचे आता बघूया, दोन तिकीट घेतोय. तर तिकीट बघू शकता, तिकीटचा रेट्स बघू शकता तुम्ही इथे. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोग्ये SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर माझ्या मागे बघू शकता, तर आपण आलो आहोत राणीच्या बागेमध्ये, म्हणजेच वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान भायखळा या ठिकाणी. तर लहानपणापासूनच आपल्याला सतत आपण ऐकत आलो आहोत की राणीची बाग, राणीची बाग. तर याच बालपणीच्या आपल्या आठवणींमध्ये आज मी आलेलो आहे आणि योगायोगाने हा दिवस आलेला आहे. तर तुम्हाला मी आज राणीच्या बागेचे दर्शन घडवून आणणार आहे आणि इकडे असणारे प्राणी पक्षी सो हे सुद्धा दाखवणार आहे. तो वेळ न दवडता आपण सुरुवात करूया डायरेक्ट आतमध्ये जायला. तो चला तर मग भेटूया आपण डायरेक्ट राणीच्या बागेमध्ये. सो हा आपला मॅप जो दिसतो हा गाईड आहे. तर याच्यावरून तुम्ही बघू शकता तुम्हाला कुठे कुठे जायचं आणि कसं फिरायचं आहे.
लेपर्ड 17 पे है.
सो हा मॅप आहे, बघता इकडे. सो मुलं खूप उत्सुक आहेत. बैलगाडी बघता इकडे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक झाडाची माहिती दिलेली आहे. प्रत्येक झाडावरती असा नेम टॅग तुम्हाला दिसेल. सो अशी झाडं आहेत, प्रत्येक झाडावरती नेम टॅग आहे. इकडे बघू शकता अशा प्रकारे एवढे एवढे प्राणी इकडे आहेत. सो त्यांचे ते नेम दिलेले आहे. आणि गर्दी बघताय तुम्ही.
आता इकडे आपण अस्वल पाहणार आहोत. अस्वल बघण्यासाठी गर्दी बघता इकडे आणि इकडे मंडळी फोटो काढतायत, लहान लहान मुलं इथे बघता, इकडे चिमोडी मुलं. सगळं मजा मस्ती चालू राहणार आहे. अस्वल यहाँ है. सो थोड्याच वेळात आता आपण अस्वल बघणार आहोत. सो ही क्युटी बघू शकता. हाय बघताय, झोपला इथे अस्वल. हा बघा, इकडे एक झोपलाय आणि इकडे एक झोपलाय. त्यांचा रेस्ट टाइम झालेला आहे, बघू शकता इकडे. गर्दी बघता इकडे, सगळी गर्दी झालेली आहे पूर्ण अस्वल बघण्यासाठी. आणि अस्वल इकडे झोपलेला आहे. गर्दी बघा इकडे. अभी आएगा टायगर. वाघ बघण्यासाठी बघू शकता इथे पब्लिक फुल मस्तपैकी आलेली आहे. आणि आता बघणार आहोत आपण वाघ. सो बघूया आपल्याला इथे दयू सुद्धा उत्सुक आहे वाघ बघण्यासाठी. दयू से हाय, दयू दयू से हाय. आता आपण बघणार आहोत वाघ. बघूया आता आपल्याला कधी वाघाचं दर्शन होतं आहे. गर्दी बघू शकता इकडे, सगळेच उभे आहेत वाघ बघण्यासाठी. कसं वाटतं तुला आता इकडे येऊन? गर्दी खूपच आहे.
हा माझा पहिल्यांदाच अनुभव आहे कोणत्या ब्लॉगमध्ये बोलण्याचा किंवा येण्याचा, पण चांगला अनुभव आहे.
भेटू आपण नवीन नवीन पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये सुद्धा. आणि गर्दी इथे बघताय, खूपच गर्दी आहे वाघ बघण्यासाठी. सो आता थोड्याच वेळात आपण वाघ बघणार आहोत. इकडे बघताय वाघ बघण्यासाठी धक्काबुक्की चालू आहे. वाघ काय दिसत नाही, झोपला वाघ. ए आला, उठला उठला उठला. थोडीफार मुवमेंट होते वाघाची, पण पूर्ण उठत नाहीये वाघ. बघता इकडे. आणि गर्दी बघा वाघ बघण्यासाठी, सगळे वाघ बघण्यासाठी गर्दी आहे. आज काय उठत नाही. आपण थोड्या वेळाने पुन्हा एकदा नंतर जाताना एकदा बघूया दिसतो का आपल्याला. एकाच जागी वाघ बसलाय, आपण थोड्या वेळाने पुन्हा एकदा बघू. तुफान गर्दी आहे, सॅटर्डे आहे, बघू शकता फुल पब्लिक आहे इकडे. इकडे कोणी कोणी टिफिन आणले तर ते टिफिन वगैरे खातात आहेत, बघू शकता इकडे खूपच गर्दी आहे. आणि तुम्ही कॅफे आहे इथे.
पानी पी रहे हैं सब, पीने वाला वहाँ पे पिला दीजिए।
इकडे बघू शकता हिप्पो झोपलेला आहे पाण्यामध्ये, मस्तपैकी आराम चालू आहे त्याचा. आज सगळे मला वाटतं सगळ्यांचा दैव आज सगळ्यांचा रेस्ट डे वाटतं ना, सगळे कंटाळले वाटतं आपण आलो आणि हां आज त्यांचा वीक ऑफ आहे वाटतं, सगळे झोपले आहेत.
काही कंटाळलं वाटतं, हप्त्याभराची सुट्टी असताना
मी वीक ऑफ घेऊन आलो यांना बघायला आणि हे पण सगळे झोपलेच आहेत.
आम्ही कुक्षी घेतो.
ठीक आहे, आपण बघूया दुसरं काय बघायला भेटतं काय. बघा हिप्पो बघू शकता तुम्ही इकडे, सगळे मस्त की आराम चालू आहे. इकडे हरिण बघू शकता तुम्ही, इकडे सुद्धा आहेत आणि इथे पुढे सुद्धा आहेत, लहान लहान सुद्धा आहेत.
राहा उभी ह्याच्यावर, ह्याच्यावर उभी राहा हळू, पाडू नका कोणाला कोणाला, हळूच उभा राहा. चल थांब, एकेकाला चढू दे, थांब पिऊ, थांब थांब.
लहान मुलं खूप उत्सुक आहेत बघण्यासाठी.
किती आहेत ना, बसलेत बघ खाली. किती मोठे आहे ते, उतर मला.
इकडे बघू शकता, इकडे
अरे एवढे मोठे.
दिसला काय, दिसला काय?
हा दोन मोठे.
लहान मुलं बघा किती उत्सुक आहेत बघण्यासाठी. पेंग्विन बघण्यासाठी लाईन बघा, बघू शकता इकडून लाईन आहे पेंग्विन बघायला. काय ना 5 मिनिटात होईल दर्शन, सगळ्यांना भेटणार आहे. ही लाईन आहे पेंग्विन बघण्यासाठी, 5 मिनिटात लाईन संपेली.
5 मिनिट का लाईन हो जाएगा.
बघू शकता इकडे पेंग्विन कक्ष आणि ही एवढी सगळी लाईन आहे पेंग्विन बघण्यासाठी. सो काय करायचं दयू,
जाऊया
बघूया. पेंग्विन बघण्यासाठी भरपूर गर्दी आहे, पण आम्ही तरीसुद्धा जाणार आहोत. मजा येते खूपच गर्दीमध्ये, हाऊस खूप आहे. तर बघूया आता काय होतंय ते.
जाऊ तर नाही शकत, पण आता इथे जाऊन बघतो.
हां, अंटार्क्टिकाला तर जाऊ नाही शकत, आपलं मिनी अंटार्क्टिका आहे इथे, तर इकडेच पेंग्विन बघूया आपण. खूप गर्दी आहे इकडे, बघताय तुम्ही. सो चला तर आता पेंग्विन बघूया आपण. इकडून एंट्री आहे आणि ह्या साईडून बघू शकता हे सगळे बघून बाहेर येतात आहेत. ह्या साईडला एक्झिट आहे. सो हा आहे पेंग्विन कक्ष. मागे लाईन बघता तुम्ही, अजून किती लाईन आहे बघू शकता.
सो फायनली आतुरता संपलेली आणि आम्हाला आता आमचा नंबर आलेला आहे आतमध्ये जाण्यासाठी. सो पेंग्विन कक्षामध्ये आमचं आगमन होत आहे. सो बघू शकता हे पूर्ण चिल्ड आहे. इकडे बघू शकता सिस्टमॅटिकली आहे आणि लाईनशीर आहे. जसं बाहेर वाघ वगैरे बघण्यासाठी गर्दी असते तसं काय नाही आहे हा प्रकार. इकडे थोडा व्यवस्थित आहे. असं असेल तर काय वाटत नाही. तो पेंग्विन इथे बघताय तुम्ही, म्हणजे असं राहा, असंच राहा, असंच राहा. पाण्यात पोहतात आहेत. हा स्विम करतो बघू शकता. ॲक्च्युली पेंग्विनचा व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. सो त्या मॅडम ओरडत होत्या, पण आपण थोडंसं प्रेक्षकांना दाखवण्यासाठी छोटासा व्हिडिओ काढला आहे.
अंटार्क्टिकावर आपण निघालो.
अंटार्क्टिकामधनं आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. बघू शकता इकडे. तो इकडे कॅफेटेरिया आहे, बघू शकता इकडे. सो आता इकडे आता बर्ड्स पॅराडाईजमध्ये आलेलो आहोत आपण पक्षी बघण्यासाठी. तर पक्षी आता बघणार आहोत. Birds paradise you can see. हा बघा एक पक्षी बघू शकता इकडे. काही दिसतंय रे, दिसतंय काय? बाकी ते कुठे दिसत नाहीये. पोपट बघता तुम्ही, पोपट बघू शकता. इकडे पण आहेत. मिलिटरी मॅकॅव पक्षी खूपच भारी आहे, बघू शकता, रंगीबेरंगी आहे. पक्षी बघण्यासाठी गर्दी बघता इथे. राखाडी पोपट, इकडे राखाडी पोपट बघूया आपण. इकडे दिसतात आहे तुम्हाला राखाडी पोपट. इकडे बघू शकता तीन आहेत.
इकडे खूपच पक्षी आहेत, बघता तुम्ही कसे बाजूबाजूला बसलेत. त्यांची नावं आपण बघूया. बघण्यासाठी आता आपण खाली चाललो आहे अंडरग्राऊंड. तो तुम्हाला पाण्यातून दिसणार आहे स्विम करताना मगर. स्वतः आपण मगर बघणार आहोत. ही बघा दिसते तुम्हाला, खूपच मोठी साईज आहे मगरची. स्वतः वरून सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे बघू शकता तुम्ही मगर. मगाशी आता आपण खाली अंडरग्राऊंड गेलेलो, इकडे सुद्धा आहे. बघू शकता किती साईज आहे. तरस इकडे झोपलेला आहे. इकडे चित्ता उठलेला आहे. कुठे गेला? गेला कुठे पण? इकडे आला काय? बसलाय बघू शकता. आज सगळेच रेषवरती आहेत. एकही प्राणी आपल्याला असं स्क्रीनच्या जवळ दिसत नाहीये. इकडे रिॲक्शन बघू शकता पब्लिकची.
स्वरा चल ना आता.
Is the difference between cheetah and बिबट्या you can see. वाघ आपण मगाशी बघितलेला, पुन्हा एकदा आपण आलो इकडे. मगाशी दिसला नव्हता, एकदा रिटर्न एकदा बघूया आपण दिसतो काय. आता त्या जागेवरती नाही आहे, मगाशच्या जागेवरती तर नाही आहे. बघूया आता कुठे वाघ आहे. मला वाटतं वाघ आता इथे जवळ आहे, बघूया आपण दिसतो काय. धर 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 धर. कुठे आहे, कुठे? आला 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 आला. उचल उचल उचल. ये आला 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 आला. ये उचल उचल, ये उचल उचल. पब्लिक रिएक्शन बघताय तुम्ही. उचल उचल. ए नाही पकड, थांबव थांबव थांबव. अरे गेला पुढे. ते पब्लिक रिएक्शन बघता इकडे सगळे खुश आहेत वाघाला बघून. हे आला आला आला. हळूहळू आहे. हे आला आला आला. वाघ पुढे गेलाय. जसा पुढे गेला तशी पब्लिक सगळी पुढे गेली. बघू शकता वाघ जसं पुढे गेला तशी पब्लिक सगळी पुढे गेली. चलो चलो चलो, एक साइड से चलो बाय. पुढे गेला गेला. बघू शकता इकडे पाण्यामध्ये गेलेला आहे. अरे यार, पब्लिकची रिएक्शन बघताय तुम्ही. पाण्यामध्ये वाघ बघू शकता. या बघा बघा बघा.
हा बघा वाघ बघू शकता, फुल्ली रिॲक्शन पब्लिकची. धर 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 धर. भारी रिॲक्शन आहे. वाघ आता फुल मूड मध्ये आहे. पुन्हा एकदा आला की आपण दाखवूया तुम्हाला. आता वाघ पूर्ण मूड मध्ये आहे, बघू शकता इकडे. ए, आला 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 आला, ए आला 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 आला. हा बघा वाघ बघता तुम्ही, एक नंबर. हा बघा, बघायचंय. हा बघा पुढे गेला परत. इथं पब्लिक रिॲक्शन बघता तुम्ही, सगळे वेडे झालेत वाघ बघण्यासाठी. पुन्हा एकदा आपण बघूया वाघ येतो काय. मगाशी आलेलो तेव्हा वाघ झोपलेला होता, आपला दिसला नाही. आपण पुन्हा एकदा आलोय. ए बाबू पेट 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 निसर. येतो येतो येतोय, आला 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 आला. धर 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 धर. एवढा बघू शकता इथे शेपटी पाय बघता वाघाचे, जबरदस्त. पूर्ण पब्लिक हे आजोबा बघताय वाघ बघण्यासाठी. वाघ पुढे गेलाय. आला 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 आला, आ गया आ गया, दिल चुराने आ गया. जबरदस्त जबरदस्त. एवढा बघू शकता हाईट, फुल मूड मध्ये वाघ. गर्दी बघा वाघ बघण्यासाठी. दही बघा, दही सुद्धा आहे. ही सगळी गर्दी आहे वाघ बघण्यासाठी. आला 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 आला. फुल मजा करतो वाघ. स्विमिंग बघू शकता वाघाची, जबरदस्त. आता आम्ही निघालो वाघ बघून. चला जरा अशा वाघ गेलेला आहे कंटाळून आणि ही एवढी सगळी पब्लिक वाघ बघण्यासाठी आहे. बघता इकडे फुल ऑन एन्जॉय, मजा येते इकडे. फायनली वाघ बघून झाले आणि माझ्या मागे बघू शकता पब्लिक फुल एन्जॉय करते. लहान मुलं सुद्धा आहेत, सगळे आहेत, मोठी माणसं आहेत, खूप भारी एन्जॉय करतात सगळे. सो फायनली सगळे प्राणी पक्षी सगळे बघून झालेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवले सुद्धा आहेत. सो गर्दी खूपच होती. पुन्हा एकदा मी वाघ बघण्यासाठी गेलेलो, कारण की मगाशी गेलेलो तेव्हा वाघ झोपलेला होता. सो पुन्हा गेलो आणि त्याला आम्ही जागा केला आणि तुम्ही आता बघितलंच असेल व्हिडिओमध्ये कशा प्रकारे जवळ घेऊन आलो आणि खूपच मजा आली.
आम्ही उठून त्याला जागा केला. तुमच्यासाठी त्याला आम्ही जवळ घेऊन आलो.
आणि पब्लिकची रिॲक्शनसुद्धा तुम्ही बघितली, लहान मुलं वगैरे बघा, अजूनसुद्धा वाघ बघण्यासाठी बघू शकता इकडे मागे पब्लिक, खूपच पब्लिक अजून थांबलेली आहे. सो किती वेळा बघितलं तरी काय मन काय भरत नाही. सो ही सगळी गर्दी बघताय, खूप भारी वाटलं इकडे येऊन झूमध्ये. सो ही सगळी गर्दी आहे आणि हे बघा, हे पुन्हा एकदा वाघ बघण्यासाठी बघताय तुम्ही, सगळी गर्दी एवढी खूपच भारी वाटतंय. आणि आता आम्ही निघालो आहे दयू आणि मी परतीच्या प्रवासाला, कारण की भूकसुद्धा खूप लागलेली आहे. सो आता बाहेर जाऊन आम्ही काहीतरी खाऊ पहिला आणि नंतर मग घरी जाऊ. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर अजून चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. सो असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहे.
अजून काय माहिती पाहिजे
दयू, तू काय बोलशील?
नाही. आजचा दिवस खरंच चांगला होता. मी पहिल्यांदा आलो होतो या ह्याच्यामध्ये आणि खूप एन्जॉय केला. चला, thank you.
Thank you, thank you so much.